भिवंडी विधानसभा पश्चिमचे हॅट्रिक आमदार, निष्ठावंत हसतमुख चेहरा महेश प्रभाकर चौगुले यांचा वाढदिवस ज्ञानेश्वर मंदिर गवळीपाडा येथे रविवार दिनांक 16 मार्च 2025 रोजी फटाक्यांच्या आतिषबाजीत व केक कापून अत्यंत उत्साही वातावरण साजरा करण्यात आला. आमदार महेश चौगुले यांच्याकडे प्रचंड मोठा युवकांचा फौजफाटा कार्यरत आहे. तसेच भिवंडी शहरातील व ग्रामीण भागातील मान्यवरांनी त्यांच्या चाहत्यांनी मनपूर्वक पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी नगरसेवक, विविध राजकीय पदाधिकारी, भाजपचे वरिष्ठ पदाधिकारी, विविध मंडळाचे अध्यक्ष, विविध सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, उद्योगपती, समाजसेवक, मित्रमंडळी, आप्तेष्ट नातेवाईक व कार्यकर्त्यांनी हॅट्रिक आमदार महेश चौगुले यांना शाल, पुष्पगुच्छ, भेटवस्तू व केक कापून वाढदिवसाच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत त्यांचे मनपूर्वक आभार हॅट्रिक आमदार महेश चौगुले यांनी शेवटी मानले.
अरे बड्डे आहे भावाचा अन जल्लोष साऱ्या गावाचा. हे ढोल ताश डॉल्बी डीजे सबल ठेक्यात लावायचा. ढोल ताश डॉल्बी डीजे सबल ठेक्यात लावायचा. अरे बड्डे आहे भावाचा अन जल्लोष साऱ्या गावाचा. बड्डे आहे भावाचा अन जल्लोष साऱ्या गावाचा.
अरे भाऊच्या बर्थडेला डीजे जोरात लावायचा, इकडं तिकडं नाचून नाचून धिंगाणा घालायचा. अरे भाऊच्या बर्थडेला डीजे जोरात लावायचा.
सर्व आमदार प्रेमींना विनंती असेल आपण
स्टेजवरची गर्दी जरा कृपया करून खाली करा.
स्टेजच्या उजव्या
शुभेच्छा देऊन झाले असतील त्यांना विनंती आहे.